कोणतंही आंदोलन सरकारनं एकदा का बेकायदेशीर ठरवलं तर मग पोलीस कशा पद्धतीनं पाशवी बळाचा वापर करू शकतात याचा अंदाज गरजवंत मराठ्यांना आंतरवाली सराटीच्या माध्यमातून आलेला आहे. आणि हा अनुभव गाठीशी असल्यामुळं मुंबईमध्ये हा मराठा आंदोलक तशा पद्धतीनं नक्कीच फसणार नाही आहे. देवेंद्र फडणवीसांचं पक्कं धोरण ठरलंय की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे बेकायदेशीर आहे हे त्यांनी ठरवलंय, पण ते ठरवलेलं धोरण बेकायदेशीर आहे असं हे आंदोलन त्यांना फक्त न्यायालयाकडून त्यावर शिक्कामोर्तब करून घ्यायचं आहे. आणि न्यायालयाकडून एकदा का त्यांनी त्यावर सर्टिफाईड करून घेतलं की मग जे काही निर्णय पुढे पोलीस घेतील किंवा पोलीस बळाचा पार्श्वबळाचा जर पोलिसांनी वापर केला तर तो न्यायालयाच्या अटी अटी आणि शर्तीचं पालन केलं असं त्यांना सांगण्याची सोय होईल. म्हणून कदाचित देवेंद्र फडणवीसांनी त्यांची जी पोचलेली आणि जे काही म्हणजे विकृत जे बोलतो नेहमी ती सडक्या मनोवृत्तीची ते सदावर्ते त्याच्या माध्यमातून त्यांनी या गोष्टी अंमलात आणायचं ठरवलेलं दिसतंय. तर दुसरीकडे त्यांनी याच मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनावर दबाव वाढावा, कुठेतरी या आंदोलनाला छेद देता यावा म्हणून ओबीसी आंदोलनाला सुद्धा प्रोत्साहन कसं मिळेल याचं बघितलेलं आहे. कारण सरकारमधला एक मंत्री ओबीसी नेत्यांची बैठक बोलवतोय, सरकारमधला मंत्री त्यानं या देवेंद्र फडणवीसांच्या खांद्याला खांदा लावून हे आंदोलन कसं शमवायचं, कशा पद्धतीनं न्याय द्यायचा ते ठरवायचं, तर तो ओबीसींना एकत्रित करून या आंदोलनाला प्रति आंदोलन उभं करण्यासाठीचा एक म्हणजे योजना आखतोय. आणि हे हे कोण करतंय? देवेंद्र फडणवीस तुमच्या माध्यमातून होतंय, कारण सरकारमधला एक मंत्री तुमच्या संमतीशिवाय अशा गोष्टी करू शकत नाही. म्हणजे एकीकडे सदावर्ते सारख्यांकडून न्यायालयामध्ये शिक्कामोर्तब करून घ्यायचं बेकायदेशीरपणाचं, दुसरीकडून इकडे दबाव वाढवायचा आहे ओबीसींच्या माध्यमातून. परंतु ओबीसी बांधव आमचे फार हुशार आहेत, ते रस्त्यावर आले नाही, त्यांनी मराठ्यांना विरोध केलाच नाही. जरी दोन चार मोठ्यानं ओरडत असली लोक तरी त्यांच्याकडे ओबीसी बांधवांनी फार लक्ष दिलं नाही, त्यांना माहिती आहे कारण कुणाच्या पोटात दुखतं आणि कुणाचं नेतृत्व कुणाकडून कुठे जात आहे, म्हणून कुणाच्या पोटात दुखतं आणि कुणी कोणाचं नेतृत्व दाबलं, त्यामुळं लोक फार हुशार झाली तो आता, कारण लोकांना कळायला लागलंय. त्यामुळं या मराठा आंदोलकांना किंवा त्यांच्या त्यांना विरोध करण्याकरता कुणी रस्त्यावर येणार नाहीये. आणि तुम्ही जो आता आंदोलन बेकायदेशीर ठरव ठरवण्याचं धोरण पूर्ण घेतलंय, तर ते म्हणजे तुम्ही किती स्वतःला हुशार समजत असले परंतु तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्ही दारूच्या कोठारावर बसलात आणि त्या दारूच्या कोठारावर बसलेला असताना त्याला वात, त्याला बत्ती देण्याचं काम तुम्ही करताय. त्याचा परिणाम काय होईल हे तुम्हाला नक्कीच लक्षात येईल, परंतु परिणाम करण्यापेक्षा तुम्ही कारण विनाकारण परीक्षा घेऊ नये. या फाटक्या समाजाची, जो परिस्थितीने उघडा पडलेला समाज आहे, त्याची नक्कीच परीक्षा देवेंद्र फडणवीसांनी घेण्याचा प्रयत्न करू नये. कारण देवेंद्र फडणवीस तुमचा वीरेंद्र सराफ नावाचा महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल ऑफ स्टेट, तो न्यायालयामध्ये काय सांगतोय, तो जो न्यायालयामध्ये सांगत असतो ना, तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांची म्हणजे सरकारची भूमिका तो न्यायालयामध्ये मांडत असतो. आणि तो सांगतोय तो सांगतोय की या मनोज जरांगे पाटलांचं शनिवार रविवारचं आंदोलन हे बेकायदेशीर होतं, त्यांना परमिशन नव्हती. ते म्हणतायत की ध्वनी प्रक्षेपक जे काही वापरले जात आहेत ते विना परवानगीचे वापरले जात आहेत. रस्त्या अडवणे, गाड्या अडवणे हे आंदोलक करतायत, हे न्यायालयानं घातलेल्या अटी शर्तीचं उल्लंघन आहे. न्यायालयानं म्हणजे हे पोलीस आमरण उपोषणाला कधीही परवानगी देत नाहीत, पण इथं आमरण उपोषण उभं केलंय आणि सरकारने जे काही त्यांना अडवण्याचा प्रयत्न जर केला या आंदोलकांना तर ते धमकी देत आहेत की महाराष्ट्रातले सगळे आणून मुंबई महाराष्ट्र बंद करू अशी धमकी देत आहेत. म्हणजे आणि त्यातल्या त्यात पुन्हा यांनी मुंबईच्या आझाद मैदानात तंबू ठोकायला सुरुवात केली आहे. म्हणजे हे सर्व आंदोलन बेकायदेशीर आहे. न्यायालयानं तात्काळ आदेश द्यावा, आम्ही लगेच कारवाई करू, असं जे वीरेंद्र सराफ न्यायालयाला म्हणत होते ना, हे देवेंद्र फडणवीसांचं धोरण आहे. पण देवेंद्र फडणवीसजी, तुम्ही जे केलेलं मांडलेलं जे धोरण आहे, न्यायालयाकडून तुम्हाला जे राबवायचं आहे, पण ते राबवताना एवढं पक्क लक्षात ठेवा, कारण ज्या पद्धतीनं आंतरवाली सराटीमध्ये माय बाया बापड्या त्यांची डोकी फोडली, लहान लेकरांवर बेछूट हल्ला झाला, गोळ्या झाडल्या गेल्या, अशा पद्धतीनं तिथं अमानुषपणे त्या लोकांना, गोरगरिबांना मारलं तुम्ही. म्हणजे या पोलिसांमार्फत जो म्हणजे उच्छाद मांडला गेला तो मुंबईमध्ये करायला जाल किंवा ती चूक तुम्ही कराल असं वाटत नाही, कारण तेवढे तुम्ही नक्कीच हुशार आहात.
कारण तुम्हाला हे आंदोलन बेकायदेशीर आहे का आंदोलन कायदेशीर आहे, परंतु त्यांची मागणी कायदेशीर आहे. आंदोलन करण्याचा अधिकार आहे एकीकडे म्हणता, पण तुम्हाला तो चिरडण्याचा अधिकार नक्कीच नाही आहे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने षडयंत्र करायला लागलात सध्या, तुम्ही हा विषय राजकीय पद्धतीनं सोडवायचा प्रयत्न केला ना तर तुम्ही आणखीन तुमचे पाय राजकीय दृष्ट्या खोलात जातील हो. तुम्ही हे या आंदोलनाकडं अगदी सहानुभूतीपूर्वक सामाजिक प्रश्न म्हणून बघायला हवं. कारण ओबीसी बांधव सुद्धा मराठा बांधवांना विरोध करायला रस्त्यावर येत नाहीयेत. म्हणजे जातीविरुद्ध जात, वर्गाविरुद्ध वर्ग उभं करण्याचं हे धोरण आता कुठंतरी तुमचं फसणार आहे. संघर्षाची बत्ती म्हणजे जरी तुम्ही लावली पेटवली जरी असली, कारण आता मुंबईच्या वेशीवरच संघर्ष सुरू झालाय. कारण गावाकडनं येणाऱ्या गाड्या अडवल्या जाऊ लागल्यात, लोकांच्या बाचाबाची पोलिसांबरोबर सुरू झाल्यात. आणि आता हा पहिला संकेत आहे, कारण काही लोकांच्या कडनं जे संयमाची अपेक्षा असते तुम्ही त्यांना मुंबईमध्ये प्रवेशच करू देणार नाही आहात. तर त्यावेळी त्यांच्याकडून काही चुकीचं पाऊल घडलं, त्यांच्याकडून तसं काही घडलेलं नाही आहे, पण जर तुम्ही तसं घडवून आणण्याचा प्रयत्न जर केला तर मग मात्र केवळ मुंबई संकटात सापडेल असं नाही, तर महाराष्ट्रामध्येच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो तुमच्या या ट्रॅपमध्ये. कारण पूर्वीचा अनुभव गाठीची असल्यामुळं हा मराठा आंदोलक तुमच्या त्या जाळ्यामध्ये नक्कीच सापडणार नाहीये. तुम्ही सदावर्ते सारखे, लक्ष्मण हाके सारखे, त्या नितेश राणे सारखे अथवा जेवढी मंडळी तुम्ही सोडलेली ती कितीही प्रयत्न करू द्या, तुमच्या जाळ्यात मराठा समाज नक्कीच अडकणार नाहीये. कारण त्यांचं आंदोलन बेकायदेशीर ठरवताय तुम्ही, परंतु त्यांच्या मागण्या कायदेशीर आहेत हो. त्यांचं शोषण केलं तुम्ही. नाही रे वर्गातली ही लोक आहेत, त्यामुळं त्यांच्या नादी लागणं आणि कुठेतरी त्यांच्याबरोबर संघर्ष तुम्हाला राजकीयदृष्ट्या नक्कीच परवडणारा नाही आहे. याविषयी आपलं काय मत आहे? देवेंद्र फडणवीसांनी ही बत्ती लावली आहे, परंतु या दारूच्या कोठारावर तेच बसलेले आहेत का? आणि राजकीयदृष्ट्या त्यांचा हा आत्मघात असेल का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.